नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार, चुकवू नये असं काही या सेगमेंटमध्ये आज आपण भेटतो आहे. आजची जी व्यापक समस्या आहे की रात्री उशिरापर्यंत आपण मोबाईलवर, लॅपटॉपवर किंवा TV बघत किंवा आपल्या घरातले प्रखर लाईट लावून आपण जागत राहतो. लवकर निजे लवकर उठे याला आपण केव्हाच तिलांजली देऊन झाली. काहीही कारण नसताना आपण थकलेले असतो म्हणून असेल किंवा चेंज हवा, एंटरटेनमेंट हवी म्हणून असेल, पण आपण ह्या ज्या कृत्रिम गॅजेट्सच्या आहारी जाऊन रात्री उशिरापर्यंत जागतो, याचे किती भीषण परिणाम आपल्या तब्येतीवर होतात या संदर्भातलं एक ऑस्ट्रेलियात झालेलं संशोधन मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला बहुतेकांना म्हणजे अनेकांना आज हृदयविकार, रक्तदाब, पक्षाघाताचे झटके येणं, लहान वयात येणं असे अनेक त्रास होताना दिसतात. त्याच्या मुळाशी हे एक कारण असू शकतं असं त्या संशोधकांचं म्हणणं आहे. ऑस्ट्रेलियातल्या फिल्डर मेडिकल अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी एक व्यापक पाहणी या विषयावर केली की हा जो कृत्रिम लाईट आहे त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो, विशेषतः हृदयविकारावर काय परिणाम होतो. त्यांच्या असं लक्षात आलं की म्हणजे त्यांनी बरेचसे पॅरामीटर्स घेतले की जे हृदयविकाराला कारणीभूत ठरू शकतात, ज्यात वजन वाढ आहे, चुकीचा आहार आहे, जंक फूड म्हणजे आहे किंवा इतर काही व्यायामाचा अभाव आहे, झोप किती तास मिळते, किती वाजता तो माणूस झोपतो, इथपासून त्यांनी डिटेलमध्ये त्या रुग्णांची तपासणी केली, त्याचा डेटा संकलित केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की ते जे बाकीचे जे घटक आहेत ते सगळे नियंत्रित आणले, म्हणजे ती शुगर असेल किंवा रक्तदाब असेल किंवा त्याचा आहार सुधारणं असेल, जीवनशैलीत सुधार घडवून आणणं असेल, असं सगळं जरी केलं आणि बाकीचे सगळं हे नॉर्मल केले, नियंत्रणात आणले, तरीसुद्धा जर रात्री उशिरापर्यंत या कृत्रिम लाईटमध्ये तुम्ही जागत राहिलात तर तुमचा हृदयविकाराचा किंवा पक्षाघाताचा जो धोका जो आहे तो जराही कमी होत नाही. म्हणजेच त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो कृत्रिम लाईट आहे हा हृदयविकार, रक्तदाब, पक्षाघात यांना प्रामुख्याने जबाबदार आहे.
आणि ते असू शकतं याचं कारण आपलं शरीर जे आहे हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. त्यामुळेच ह्या चराचर ज्या पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे त्याच्याशी आपली नाळ जोडली गेलेली आहे. त्यामुळेच आपल्या शरीराचं जे बॉडी क्लॉक आहे ते सूर्योदय आणि सूर्यास्ताशी जोडलं गेलेलं आहे. म्हणजे काय, तर आपल्या शरीरात जे हार्मोन्स स्त्रवतात ते त्या त्या वेळेला स्त्रवतात. आता स्लीप हार्मोन जो आहे तो अंधार पडला की स्त्रवायला लागतो, पण आपण अंधारच रात्री 1 वाजेपर्यंत पडू दिला नाही तर आपल्या शरीरात गोंधळ होतो की कळतच नाही त्याला की स्लीप हार्मोन हे करायचं आहे की जे स्ट्रेस हार्मोन आहे ते तसंच स्त्रवत राहू द्यायचं आहे, कारण आपण स्ट्रेस घेत राहतो. त्या मालिका बघत असू, सिनेमे बघत असू, आणखीन काही बघत असू, आपण फिजिकल स्ट्रेस आपला वाढवत असतो आणि मेंटल स्ट्रेस सुद्धा वाढवत असतो ते बघताना. आणि त्याच्यामुळे आपलं जे बॉडी क्लॉक बिघडतं, हार्मोन्सचं चक्र बिघडतं, त्याच्यामुळे हे जे आहे, हे जे धोके आहेत हे आपल्याला संभवतात. याच्यावर मी आत्तापर्यंत अनेक एपिसोड घेतले. हा जो रिदम आहे बॉडीचा, म्हणजे सूर्योदय सूर्यास्ताशी जे बॉडी क्लॉक निगडीत आहे, तो जो शरीराचा ताल आहे त्याला सर्कॅडियन रिदम असं म्हणतात. त्याच्यावरही मी एक अख्खा एपिसोड केलेला आहे, ज्यांनी तो बघितला नसेल त्यांनी कृपया जाऊन बघावा, म्हणजे लवकर झोपण्याचं महत्त्व काय आहे ते लक्षात येईल. या पाहणीत पुढे त्यांनी असंही केलं की स्त्रिया, पुरुष आणि तरुण वर्ग याच्यावर याचा काय काय वेगळा वेगळा परिणाम होतो. तर त्यांच्या असं लक्षात आलं की रात्री उशिरापर्यंत कृत्रिम प्रकाशात जागत राहणं याचा सर्वाधिक फटका स्त्रियांना बसतो, त्या खालोखाल तो पुरुषांना बसतो. आणि तरुण वर्गात जरी लगेच अगदी हृदयविकाराचा झटका किंवा पक्षाघाताचा झटका नाही आला तरी रक्तदाब वाढणं किंवा हृदयाचे ठोके अनियमित होणं हे असे त्रास त्याही वयात संभवतात आणि त्याचीच परिणती पुढे शेवटी या घातक ह्याच्यात होते. त्यामुळे आपल्याला जर आपल्याला आरोग्य हवं असेल, ULTIMATE आरोग्य आपल्याला हवं असेल, या सगळ्या त्रासातून, त्या गोळ्यातून, त्या ऑपरेशन्समधून सुटका हवी असेल तर आपल्याला लवकरच झोपलं पाहिजे आणि लवकर निजे लवकर उठे हा मंत्र अंमलात आणायला पाहिजे सगळ्यांना, अगदी तरुणांना सुद्धा. आपण तो कराल, आपल्या आयुष्यात तसे बदल घडवून आणाल, जीवनशैलीत तसे बदल घडवून आणाल अशी आशा करते आणि तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.